आपल्या लिंबूच्या ना वीस पंचवीस लिंब आपण तोडून आणले तर आता आपण या दोन पाण्याने धुवून घेऊ. हा काही चांगले असे धुवून घेतलेत आपण. लिंब धुवून घेतलेत, आता आपण हे काढून घेऊ. आता सगळे लिंब असे पुसून घ्यायचे. आता आपण लिंब ना पुसून घेतलेत. आता हे जाड सालीचं लिंबू घ्यायचं नाही, असं पातळ सालीचं लिंबू घ्यायचं, म्हणजे खार पटकन मुरवतो आपला. आता आपण चिरून घेऊ. आता आता आपण ना हे लिंबू घेतले, आता आपल्याला ह्याच्या चारच फोडी करायच्यात. चार फोडी करून घेतल्या. आता तुम्हाला जर बी काढायचं असेल तर काढा, ना तर नाही काढा तरी जमतं बी ह्या. आता हे लिंब ना सगळे आपल्याला असे चार चार फोडी करून घेऊ आपण. आता हे अशा चार चार फोडी आपण करून घेऊ. आता या सगळे आपल्याला असेच लिंब चिरून घ्यायचे. आता आपल्या ना सारे लिंब आपले चिरून घ्यायचे झालेत. आता आपले सारे लिंब असे चिरून घेतलेत आपण सगळे. आता मसाला काय काय घेतला ते तुम्हाला दाखवते. आता एक वाटी हळद घेतली, अर्धी वाटी तिखट घेतलंय, थोडीशी मेथी घेतली, अर्धी वाटी कारळ घेतले, हे थोडासा आपण गूळ घेतलाय आणि एक वाटीभर मोहरी घेतली आपण, आणि एक वाटीभर ना मीठ घेतलंय आपण, आणि एक लसणाची कांडी घेतली. आता आपण ना चूल पेटून घेऊ आणि आता हे मसाला आपण भाजून घेऊ. आता आपण आता तवा मांडून घेऊ. आता हे मसाला भाजायसाठी तवा गरम झाला. आता आपण हे मोहरी टाकून घेऊ. आता अशी भाजून घ्यायची आपल्याला मोहरी. ही मोहरी आपल्या रानातलीच आहे.
आता आपली मोहरी भाजली, आता आता आपण काढून घेऊ. आता कारळ भाजून घेऊ. आता असे भालून घ्यायचे असे कारळ, मग ते उडत येत म्हणून असे हालायच राहायचं. आता आपले कारळ भाजले तर आता आपण काढून घेऊ. आता ही मेथी ना उगा थोडी काहीतरी गरम होऊन द्यायची नुसती आपल्याला, गरम तयार नुसती अशी थोडी गरम करून घ्यायची आणि लगेच काढून घ्यायची आपल्याला. गरम झाली आता काढून घेऊ आपण. आता हे आधी ना आपण मेथ्या टाकून घेऊ. आता मेथी आपण हे कुटून घेऊ. आता आता हे आपल्याला बारीक कुटून घ्यायची. हे आपली मेथी आहे ना हे कुटून घेतली बारीक, म्हणजे खायला चांगली लागती, नाही तर ठोकर राहिली ना ते तोंडात गेले मग कडसर लागती, त्याच्यामुळे ही बारीक कुटून घ्यायची आपल्याला. हा बघा आता कशी बारीक झाली आपली. आता ही आता आपली मेथी नाही बारीक झाली, आता आपण काढून घेऊ. आता कशी बारीक केली आपण. मावऱ्यान कारळ आपल्या दुही सोबत टाकून हे कुटून घ्यायचंय. आता आता हे मौरीन कारळ आपण दुही टाकून घेतलंय, आता हे कुटून घेऊ आपण. आता आपले मौरीन कारळ ना हे बारीक झालेत कुटायचे, आता आपण काढून घेऊ. आता आता हे कढाई मांडून घेऊ. आता आता आपण ना कढाई गरम होस्तवर आपण लिंबाला हळद आणि मीठ लावून घेऊ. आता आता आपण हे हळद टाकून घेतली, अशी हाताने मिस्क करून घ्यायची. आता आपण मीठ टाकलंय, आता मिस्क करून घेऊ. आता मीठ आणि हळद ना चांगली लागली पाहिजे लिंबाला, चांगलं असं हलवून घ्यायचं. मग आपण हे कसं मस्त कालून घेतलंय. कढाई गरम झाली, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आता तेल ना गरम झालंय, आता त्याच्यामध्ये आपण हे गुळ टाकून घेऊ. आता गूळ टाकून असा हलवून घ्यायचं, म्हणजे आपला गूळ इगारला पाहिजे असा. आणि आपण हे कारळ आणि मोहरी कुटलेली ना ती आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे असं मिक्स करून घ्यायचं. किती भारी मसाला झाला आता ह्यो. बघा आपला हे असा मसाला झालाय. आता हे लसूण आपल्याला कुटायचा नाही, नुसतं साल्ट काढून सावताला टाकायचा आपल्याला. ह्यो पाचोळा काढून घेतला, असंच काढून घ्यायचं सगळं आपल्याला. ह्यो हे असा करून घ्यायचा आहे. पुन्हा हे लसूण सोलून घेतलाय. आता ह्याचा पाचोळा काढून घेतलाय आपण. आता कापायचा नाही आपल्याला, असं सावताला टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. मसाला गार झाला आता त्या लिंबाच्या फोडीमध्ये टाकून घेऊ आपण आता. बघा हे आपला मसाला टाकला, आता आपण हे कालून घेऊ. आता आपण हे मसाला ना समजा गार होऊन दिला, गरम गरम टाकायचा नाही, गार झाल्यावर टाकायचा आणि असा हलवून घ्यायचा. आम्ही हे लिंब काय शिजलेले नाही तर बिगर शिजलेले लिंब, असं कच्चेच लिंब, ह्याचा खार लय भारी लागतो खायला. बघा आपला खार कसा मस्त झालाय. बघा हे आपला कच्चाच लिंबाचा खार आहे ह्यो. बघा किती मस्त झालाय. बघा कशी आता पुन्हा भरणी ना धुवून पुसून घेतली कोरडी करून. आता आपल्याला ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा खारा. आता बघा आपण ना ह्या भरणीत भरून घेतलाय. बघा आपण ना ह्या भरणीत आपण भरून घेतलाय खार. दोन तीन दिवसांना खार लय भारी लागतो. आपण ह्याला ना झाकण लावून ठेवून देऊ आता. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ कसा वाटतो ना आता आम्हाला लिहून पाठवा.